राज्यातील एकोणतीस लाख हेक्टरवरील क्षेत्र विमा संरक्षित, विमासाठी एक्केचाळीस लाख अर्ज, प्रशासनाकडून ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन. नाशिकच्या निफाड तालुक्यात थंडीच्या कडाक्यात वाढ. ओझर येथे तापमान सहा अंश सेल्सिअस तर कुंदेवाडीत सात पूर्णांक दोन सेल्सिअस तापमानाची नोंद. बुलढाण्यातील जिल्हा परिषद शाळेचं प्रथम सत्र संपलं तरी विद्यार्थ्यांना गणवेशच नाही. जिल्ह्यातील परिषद शिक्षण विभागाचा कारभार चव्हाट्यावर. वाशिमच्या रिसोड शहरात अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या डॉक्टरला चार दिवसांची पोलीस कोठडी. डॉक्टरच्या पत्नी विरोधातही आरोग्य विभागाकडून तक्रार दाखल. छत्रपती संभाजीनगरमधील रेड्डी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना भंगार विकण्यास मनाई, त्यामुळे शहरात कचऱ्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता. रत्नागिरीतल्या जेएसडब्ल्यू पोर्टच्या वायू गळती प्रकरणी प्रशासन ऍक्शन मोडवर. जेएसडब्ल्यू पोर्टच्या चौघांवर गुन्हा दाखल, देखरेखीच्या कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका. शिर्डीतील साई मंदिरात दत्त जयंतीचा उत्साह, काही पालख्या शिर्डीत दाखल तर शिर्डीतील साई मंदिरात आणि दत्त मंदिरात आकर्षक फुलांची सजावट. नाशिकच्या गोदा घाटावर भाविकांची आणि पर्यटकांची गर्दी, घाटावर पूजाविधी करण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक दाखल. नाशिकच्या येवल्यातील मुखेड परिसरात बिबट्याचा प्रा-, पाळीव प्राण्यांवर हल्ला, सीसीटीव्ही मध्ये बिबट्याचा मुक्त संचार कैद. नाशिकच्या मनमाडमध्ये विजेचा धक्का लागल्याने मोर जखमी. मनमाडच्या भडाणे गावातील घटना, ग्रामस्थांकडून जखमी मोरावर उपचार सुरू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.